अटॅक अटॅकचं प्रमाण अतिशय भरमसाठ वाढलेलं आहे. आपल्या सभोवतालची, आपल्या आसपासची माणसं, चांगली चांगली जवळची माणसं या ठिकाणी अटॅकने जायला लागलेत. पहिल्याच अटॅकमध्ये काय काय तर जात आहेत. कोरोनासारख्या मोठ्या लाटेमध्ये एकदमच मोठ भरमसाठ अशी लोक मृत्यू पावली आणि ती निसर्गाची मोठी लाट होती, परंतु अटॅकनी कासवाच्या गतीनं माणसं या ठिकाणी मृत्यू पडायला लागलेत, मरायला लागलेले आहेत. काही काही लोक नशिबावर अवलंबून असतात, तर नशिबावर अवलंबून न राहता या ठिकाणी नशीब हे क- आपल्या कर्मावर आ- आधारित असतंय, परंतु आपलं आरोग्य हे आपल्या व्यायामावर आधारित असतंय. म्हणूनच प्रत्येकाने एक तास दररोज दिलाच पाहिजे आणि या ठिकाणी सुंदर अशी असे आयुष्य जगण्यासाठी आ, व्यायाम ही शरीराची चांगली जडणघडण अ, राखण्यासाठी महत्वाचा आहे. असाच आमच्या गावाचा अ, एक व्यक्ती जे स्वतः गावचे सरपंच राहिलेले आहेत, अ, ग्रामीण बँकेत कॅशियर पदावर नोकरीला होते, परंतु अ, भरपूर अशी मालमत्ता संपत्ती कमवली, परंतु आज या ठिकाणी त्यांनी आरोग्याकडे नीट लक्ष न दिल्यामुळे, अ, कॅशियर पदावर असल्यामुळे हालचालही दिवसभर हालचाल नसल्यामुळे ते त्यांच्या या ठिकाणी अटॅकने मृत्यू झाला. या ठिकाणी अतिशय माणस मनमिळाऊ स्वभाव, अनेक अ, या ठिकाणी माणसांची जपणूक त्यांनी केली. प्रत्येक माणूस या ठिकाणी जोडण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे या जगाचा निरोप घ्यावा लागला. अतिशय मोठी अंत्ययात्रा या ठिकाणी गावामध्ये निघाली, परंतु आपलं आयुष्य या ठिकाणी गमवावं लागलं. त्या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे, आपल्या आहार, विहार आणि निद्रा या ठिकाणी पुरेशा प्रमाणात मिळाली पाहिजे. निद्रा म्हणजे झोप, आहार म्हणजे आपलं जेवण, दररोज दररोजचं जेवण आणि विहार म्हणजे या ठिकाणी महिन्यातून एकदा तरी आपली ट्रिप निघाली पाहिजे. पैसा काय आपल्या शेवट आपल्याला जा जाळायला नि- देणार नाहीत. त्यामुळे आपलं आयु आरोग्य चांगलं राखण्यासाठी आपल्याला प्रत्येक या तिन्ही गोष्टीवर अतिशय चांगलं नियोजनबद्ध कार्यक्रम केला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.